नमस्कार, Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत, आपले आधार कार्ड आधार क्रमांक ब्लॉक होणार, जाणून घ्या सविस्तर माहिती. पीक विमा पदरात पाडून घेण्यासाठी राज्यभरातील अनेक जिल्ह्यात अनेक ठिकाणी एकूण क्षेत्रापेक्षा अधिक बोगस क्षेत्र दाखवून पीक विमा लाटण्याचा प्रयत्न केल्याचे उघडकीस आले आहे. त्यामुळेच पीक विम्याची पडताळणी राज्य सरकारकडून केली जात असून पडताळणीनंतर शासनाचे कोट्यावधी रुपये हे वाचणार आहेत. बनावट पीक विम्याचा अर्ज निदर्शनास आल्यास कृषी विभागाच्या योजनांचा लाभ मिळू नये यासाठी DBT पोर्टलवर संबंधितांचा आधार क्रमांक ब्लॉक करण्याचा प्रस्ताव शासनाकडे मंजुरीसाठी पाठवण्यात आलेला आहे. या योजनेतील गैरप्रकार रोखण्यासाठी हा नियम सहाय्यक ठरणार आहे. डिसेंबर महिन्यात अनेक जिल्ह्यांमध्ये पीक विमा घोटाळा उघड झाला होता. त्यामध्ये राज्यातील नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यात सर्वाधिक 500 हेक्टरवर घोटाळा झाल्याचे निदर्शनात आले होते. पीक विमा घेण्यासाठी बनावट अर्ज केलेले आढळलेले आहेत. त्यांचे आता आधार कार्ड ब्लॉक करण्याचा इशारा कृषी विभागाने दिला आहे. एका शेतकऱ्याच्या नावावर दुसऱ्यांनीच विमा उतरवला आहे. जी पिके विमा उतरवण्यास पात्र नाही अशा पिकांवर सुद्धा विमा उतरवल्याचे धक्कादायक बाबी चौकशीत समोर आल्या आहेत. राज्यात गाजत असलेल्या पीक विमा गैरव्यवहारात कारवाईचा धडाका सुरू झाला आहे. गेल्या वर्षी खरीप हंगामात पीक विम्यासाठी दाखल झालेले तब्बल 4,05,000 बनावट अर्ज रद्द करण्याचा निर्णय कृषी विभागाने घेतला आहे. बहुतांश बनावट अर्ज ज्या 93 महा ई सेवा केंद्रांवरून भरले त्यांची मान्यता रद्द करून त्यांच्यावर फौजदारी कारवाई करण्याचे निर्देश कृषी विभागाने संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत. योजनेच्या लाभासाठी 5 वर्ष बंदी आणणार. ज्यांनी पीक विमा घेण्यासाठी बोगस क्षेत्र दाखवले त्यांना योजनेच्या लाभासाठी 5 वर्ष बंदी आणण्याचा विचार शासन करीत आहे. त्यामुळे अशा शेतकऱ्यांना पश्चाताप करण्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे यापुढे शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी जरा जपूनच पावले उचलावी लागतील. मात्र या साखळीत केवळ शेतकरीच दोषी नसून प्रशासनातील अधिकारी देखील तितकेच जबाबदार आहेत.
माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.